वणीत राहुल गांधींच्या आरक्षणविरोधी वक्तव्याचा शिवसेना शिंदे गटाकडून तीव्र निषेध. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केलेल्या आरक्षणविरोधी वक्तव्याच्या निषेधार्थ वणी विधानसभा क्षेत्रातील शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आंदोलन छेडले. वणी येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ शनिवारी केलेल्या या निषेध आंदोलनात यावेळी जोरदार घोषणाबाजी करीत शिवसेना शिंदे गटाने मोठ्या संख्येने उपस्थित राहून राहुल गांधी यांचा निषेध केला. यावेळी शिवसेना वणी तालुका प्रमुख किशोर नांदेकर, विशाल किनेकर, मोरेश्वर सरोदे, शहर प्रमुख विजूभाऊ मेश्राम, ललित लांजवार, इतर वणी विधानसभा क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज राहुल गांधी यांच्या वक्तव्याचे शिवसेनेतर्फे, वणी शिवसेनेतर्फे आम्ही जाहीर निषेध करतो आहोत. ज्या राहुल गांधींनी लोकसभेच्या वेळेस खोटं आश्वासन देऊन आरक्षणाचा विषय आणि संविधानाचा विषय घेऊन लोकांना खोटे बोलून मते घेतले आणि आम्ही आपले खासदार निवडून आणले आणि आज खास खोटारडेपणाचा त्यांनी स्वतः आपल्या तोंडानेच सर्व विदेशात जाऊन अकलेचे तारे तोडले. त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की आरक्षण हा मुद्दा आम्ही पूर्णतः खतम करू आणि ज्या आरक्षणाच्या भरोशावर यांनी मतदान घेतलं त्याच लोकांना आता ते खोटं बोलून फसवून राहिलेले आहे. त्याकरिता वणी विधानसभा शिवसेना ह्या गोष्टीचा राहुल गांधीचा आम्ही पूर्णतः निषेध करीत आहोत, निषेध करीत आहोत.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय नामदार शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार या यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय संजयभाऊ राठोड यांच्या सूचनेनुसार आज वणी, झरी आणि मारेगाव या परिसरातील सर्व पदाधिकारी आज इथे परदेशात जाऊन संविधानाच्या विरोधात संविधानिक न्यायाचा अपमान करून आरक्षण रद्द करा असे वक्तव्य करणारा राहुल गांधी, ज्याला जनतेत पप्पू या नावाने ओळखले जाते, या पप्पूचा आम्ही निषेध करतो. डोक्यावर संसदेत संविधान ठेवून परदेशी जाऊन आरक्षण रद्द करा अशी मागणी करणारा, असे वक्तव्य करणारा राहुल गांधीचा आम्ही याचा निषेध करतो आणि इथे हा कार्यक्रम निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वणी येथे सर्व वणी विधानसभा क्षेत्र शिवसेना शिंदे गट.
या वतीने आम्ही राहुल गांधी यांचा निषेध करतो की त्यांनी केलेले वक्तव्य हे फार दुःखनीय आणि निंदनीय आहे आणि त्या वक्तव्याचा आम्ही आमच्या शिवसेनेच्या वतीने आणि या सर्व वणी विधानसभा क्षेत्रातील लोकांच्या भावनेतून आम्ही त्या राहुल गांधीचा निषेध करतो.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A B Com Com life long learning and extension certificate course in cashier Tally D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ अहमद लेआउट विठ्ठलवाडी वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.